अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे गुरुवार. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करत असतो. गुरुपौर्णिमा म्हटलं तर आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी मांडियाळीच आहे. आपल्या आयुष्यात जर आपले गुरुच नसते तर आयुष्याचं काय झालं असतं, संपूर्ण अंधकार असं आपलं आयुष्य झालं असतं. आणि त्याच गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी किंवा आपलं पण त्यांच्याप्रती आपण गुरूंना खूप काही देणं लागतो. महाराजांनी जे काही आपल्याला दिलं आहे ते ह्या जन्मातही आपण त्यांची ती परतफेड करू शकत नाही. म्हणून त्याचीच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि संसारिक अडचणी प्रचंड असत आहे, प्रचंड मनुष्य हा प्रचंड अडचणीतून जात आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, अडचणी असतील त्या महाराजांना तरी वारंवार सांगू नका, कारण ते सगळं जाणत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दत्त जय सॉरी गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला एकवीस दिवसाचं पारायण करायचं आहे. तर दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. किती सुंदर मुहूर्त आहे बघा की गुरुवारीच गुरुपौर्णिमा आली आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि मेन म्हणजे आपल्या गुरूंप्रती हा दिवस आहे. तर आपल्याला ह्या निमित्ताने एकवीस दिव दिवसाची महाराजांची सेवा करायची आहे. आता एकवीस दिवसाची सेवा म्हणजे ही सेवा कधी सुरू करायची, तर ही सेवा वीस जूनला सुरू करायची आहे. लक्षात घ्या, वीस जून ते दहा जुलै असा एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये ही तुम्हाला सेवा करायची आहे. आता प्रचंड असंख्य तुमचे प्रश्न आहेत, त्याचे पण उत्तर मी देणार आहे. सेवा कुठे, केव्हा, कधी, कशी करायची याबद्दलची माहिती घेणार आहोत. सगळ्यात आधी तर आपण सेवा काय करायची ते बघूया. तर श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं हा ग्रंथ म्हणजे महाराजांचा आत्मा आहे. जे कोणी ह्या ग्रंथाचं पारायण करत असतं, अतिशय साधा सोपा ग्रंथ आहे पण तेवढाच दिव्य आणि तेवढाच प्रभावी हा ग्रंथ आहे. जे कोणी ह्या ग्रंथाचं पारायण करतं त्याच्या आयुष्य सोन्यासारखं झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्या असंख्य कोटीच्या अडचणी सुद्धा या पारायणाने आपल्या शक्य होता. तर आपल्याला एकवीस दिवस हे ह्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. बघा, ज्यांच्याकडे दिंडोरी प्रणित ग्रंथ असेल त्यांनी तो ग्रंथ वाचावा, ज्यांच्याकडे दुसरा कुठला ग्रंथ असेल त्यांनी तो ग्रंथ वाचू शकता. रोज आता जे नवीन स्वामी सेवेकरी आहे, ज्यांना काहीच माहिती नाही त्यांच्यासाठी डीपली माहिती तुम्हाला सांगते.
एक ते एकवीस अध्यायाचं पारायण आहे. एक ते एकवीस अध्याय जेव्हा आपण पूर्ण करतो तेव्हा आपलं एक पारायण होतं. म्हणजेच काय, असं तुम्हाला एकवीस दिवस संपूर्ण पारायण पठण करायचं आहे. म्हणजे आज माझा पहिला दिवस आहे तर मी एक ते एकवीस अध्याय पठण करणार. एक ते एकवीस अध्याय पठण केल्याने माझं संपूर्ण पारायण होतं. असं तुम्हाला एकवीस दिवस हे पारायण पारायणाचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता हीच तुम्ही सेवा करू शकता. त्याच्याबरोबर अकरा माळी एकवीस दिवस अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ह्या मंत्राचं तुम्ही पठण करू शकता, तुम्ही नामस्मरण करू शकता. ही झाली दुसरी. रोज अकरा वेळा तारक मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. असं तुम्हाला एकवीस दिवस करायचं आहे. थोडक्यात काय, एकवीस दिवस स्वामी चरित्र सारामृताचे तुम्हाला एकवीस पारायण करायचे आहे, रोज एक पारायण या पद्धतीने. दुसरं आहे अकरा माळी रोज एकवीस दिवस, असं तुम्हाला रोज अकरा माळी पठण करायचे आहे, असं तुम्हाला एकवीस दिवस पठण करायचं आहे. तिसरं, रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे, असं तुम्हाला एकवीस दिवस सेवा करायची आहे. ह्या तिन्ही सेवा जर तुम्ही केल्या तर तुमचं सोन्याहून पिवळं. पण मनुष्य जातीला असंख्य जबाबदाऱ्या आपल्याला काही गोष्टी करू देत नाही. तर याच्यापैकी जर फक्त तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण केलं तरी चालेल, किंवा फक्त अकरा माळी जप केला तरी चालेल, किंवा रोज फक्त अकरा वेळा तारक मंत्र म्हटला तरी चालेल. जसं शक्य होईल तसं तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा तुम्हाला सम-, समजली. आता या सगळ्यात आधी याची मांडणी करायची का, तर नाही. आपल्या घरात महाराजांचा फोटो मूर्ती असेल त्याच्यासमोर बसून तुम्ही पारायण करू शकता. ग्रंथ हलवायची गरज हो, तुम्ही वाचून झाला की ग्रंथ जागेवर ठेवा आणि दुसऱ्या दिवशी परत तो ग्रंथ घ्या आणि मग तुम्ही वाचायला सुरुवात करू शकता. ताई, ही सेवा जिथे आम्ही कामाला जातो तिथे करू शकता का? आता सगळ्यात आधी आपल्याला नियमांचं इतकं भलं मोठं टे-, टेन्शन असतं ना की अडचणी कमी आणि नियमांवरच लय प्रश्न असतात की हे असं करू का तसं करू का. बघा, आपण जेव्हा एखाद्या अडचणीत आहोत, मला माहिती आहे की माझ्या आयुष्यात काय अडचण आहे, त्याच्यासाठी मी किती मी किती तडफडते आहे, तर तो व्यक्ती ना ती सेवा कर-, करत असताना कुठलेही प्रश्न विचारत नाही. बायकांचे असंख्य प्रश्न असतात, मग हेच करू का, मी तेच करू का, असं करू का, नाही ना. आपण देवाला, हे बघा, नव्याण्णव टक्के हे तुमचे प्रश्न, तुमचे कष्ट असतात, पण त्याला एक टक्का अध्यात्माची जोड, परमेश्वराची साथ आपल्याला असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. त्याच्याशिवाय फलप्राप्ती होत नाही. मग जर तुमच्या आयुष्यात जर संकट, अडचणी, दुःख असतील तर तुम्हाला हे नियम पाळावाच लागेल. अगेन तुम्हाला सांगते, पहिल्या दिवशी संकल्प करायचा. आता एक ते एकवीस दिवसामध्ये मासिक धर्म येतोच. फार कमी महिला आहे ज्यांच्या की ज्यांची वीस तारखेच्या आधी मासिक धर्म होऊन जाईल. पण आता म्हणजे नव्वद टक्के महिलांना मासिक धर्माची अडचण आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला चार पाच दिवस आधी तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. म्हणजे आता जर वीस तारखेला आपल्याला सेवा, सेवा करायला सांग-, सांगितली आहे, मग त्यांनी काय, काय करावं, तर त्यांनी पंधरा तारखेला सुरू कर-, करू शकता. कारण तुम्हाला माहिती आहे की एकवीस ते दहा जुलैपर्यंत आपल्याला, वीस ते दहा जुलैपर्यंत आपल्याला मासिक धर्म येणार आहे. मग त्यांनी काय करावं, तर त्यांनी आधी चार पाच दिवस आधी तुम्ही सेवा करू शकता. अगेन ताई, एकवीस तारखेला वीस तारखेला माझा मासिक धर्म आता चौथा पाचवा दिवस आहे तर तुम्ही आधी सुरू करा. मी तुम्हाला तेच सांगते आहे की आता समजा माझा वीस तारखेला मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, <clears throat> तर आता मी तरी चार दिवस सेवा नाही करत, तर मग मी काय करेल, मी एकवीस तारखेला सुरुवात करू शकते. हां, मग एकवीस तारखेला मग जर मी सुरुवात केली तर एखाद्या दिवशी मी दोनदा पारायण करत. पण मी तुम्हाला सांगू का, आता काही काही वेळ असं होतं, आता मी माझं वै वैयक्तिक सांगते आणि तुमच्या बाबतीत पण त्या गोष्टी घडत असते. एक तर मासिक धर्म असतो आणि कधीतरी काहीतरी असं होतं की ती सेवाच घडत नाही आपल्याकडनं, संपूर्ण पारायण आपल्याकडनं होत नाही. मग मी काय करते, आता समजा वीस तारखेला आहे ना, तर मी खरं सांगते तुम्हाला, मी चौदा चौदा पंधरालाच मी सुरुवात करून देणार आहे. कारण अगेन जर काहीतरी मेडिकल इमर्जन्सी आली, दुखणं कुपणं कधी येतं काही सांगता नाही येत, मग त्यावेळेस आपली सेवा नाही होत, मग एक दोन दिवस लवकर सेवा केली तर काही बिघडत नाही. आणि अर्थात जर सुरळीत झालं तर चांगलं आहे. एकवीस पारायणाच्या ऐवजी जर बावीस तेवीस पारायण घडले तर काही बिघडणार नाही, उलट चांगलंच होणार आहे. थोडक्यात काय, तुम्ही हा व्हिडिओ जेव्हाही कधी बघत आहात तेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करा. ताई मी बावीस तारखेला हा व्हिडिओ पाहिला, मी तेवीस तारखेला हा व्हिडिओ पाहिला, मग मी सेवा कधी करू? तर बघा, तुम्ही जेव्हाही हा व्हिडिओ पाहिला आहे तेव्हा तुम्ही सुरुवात करू शकता. आणि मेन म्हणजे एखाद्या दिवशी दोनदा पारायण केलं तरी हरकत नाही. आता एकवीस पारायण आहे ताई, आम्ही एका दिवशी दोनदा पारायण करू का? काही काहींचं तर असं असतं ना ताई, एका दिवशी तीन तीन चार चार पारायण करू का? मला विशेष वाटतं की ओळीवर बोट ठेवणं नाहीये, प्रत्येक अध्याय तुम्हाला काही ना काही शिकवतो. प्रत्येक अध्याय जेव्हा पठण करत असता, जेव्हा तुम्ही वाचन करत असता, तेव्हा त्याच्यात आपण जातो की महाराज तेव्हा होते, तेव्हा काय लीला घडल्या आहे. तर म्हणून करायचं ना तर व्यवस्थित करा. दोन दोन पारायण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही सकाळी एक संध्याकाळी एक पारायण करू शकता. आता वेळ वेळेचं पण तुम्हाला सांगते, तर ब तर बघा, जर तुम्ही सकाळी पारायण करणार असेल, शक्यतो पारायणाचा एक काळ ठेवावा. अगदी नाही तर बारा ते साडेबारामध्ये सेवा नाही करायची. नंतर तुम्ही दिवस रात्र तुम्ही कधीही सेवा ही करू शकता, हरकत नाही. रात्री बाराला जरी तुम्ही सेवा केली तरी चालेल, कुठलाच कुठलीच अडचण नाही. महाराजांची सेवा फक्त बारा ते साडेबारामध्ये तुम्हाला करायची नाही. हा आहे पहिला नियम. दुसरं, याचं उद्यापन कसं करावं, तर या संदर्भात मी ल-, मी गुरु त्याच्या पण आधी अगदी सा-, सात आठ दिवसात किंवा जेव्हा गुरुपौर्णिमेचा मी व्हिडिओ करेल तेव्हा मी माहिती सांगितलं जाईल. आता संकल्प, आपण कसं असतो ना की देवाकडनं काहीतरी पाहिजे आहे म्हणून आपण सेवा करतो. पण मी तुम्हाला खरं सांगू का, काहीच नका मागू. पहिल्या दिवशी संकल्प करा की महाराज माझ्याकडनं ना एकवीस पारायण तुम्ही करून घ्या, माझ्या मनात काय चाललंय ते सगळं तुम्हाला माहिती आहे. रोजचं तेच रडगाणं काही सांगायची गरज नाही. पहिल्या दिवशी केंद्रात जा, नारळ खडीसाखर ठेवा. ताई आमच्या घराजवळ केंद्र नाही, मठ नाही, मंदिर नाही, हरकत नाही. घरात फक्त संकल्प करा, महाराजांसमोर रडा, सगळं र-, कधी रागवा कधी चिडा, राग व्यक्त करा, मन एकदम हलकं होतं, मोकळं होतं आणि मग पटकन तुम्ही सेवेला लागा. आता सगळ्यात आधी तर सेवेचं संकल्पयुक्त काहीच मागू नका ना. एकवीस दिव दिवस त्यांच्यासाठी सेवा करावं, ते आयुष्यभर आपल्याला देत असतात. आपण कितीही मागा, कितीही त्यांनी दिलं तरी आपल्याला कमीच पडत असतं, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. पण मी नेहमी सांगते की महाराजांचं आणि माझं खूप वेगळं नातं आहे, जिथे मी महाराजांकडे कडे कधीच काही मागत नाही आणि ते मला कधीच काही कमी पडू पडू देत नाही. हे मी जग जाहीर सांगायला मला खूप आनंद होतो. मी तुम्हाला पण सांगते की जेव्हा महाराजांकडे मी काही गोष्टी मागायचे ना तर ते खूप परीक्षा बघायचे, पण मी मागणंच दिलं सोडून. पण आता असं झालंय की प्रश्न पडतो की काय मागावं. मी तुम्हालाही सांगते, काहीही न मागता तुम्ही सगळं बघता आहे, सगळं जाणता आहे, माझ्याकडनं फक्त तुम्ही सेवा करून घ्या, से सेवेत अडथळा येऊ देऊ नका, असा संकल्प करावा, सेवेला सुरुवात करावी. आता ताई मी बेडरूममध्ये बसून वाचू शकते का? हो, तुम्ही वाचू शकता. ताई मी माझ्या कामाच्या ठिकाणी वाचू शकते का? कारण घरात साडेनऊ वाजता ती बाई बाहेर जाते, साडेसहा वाजता ती घरात येते, घरात आल्यावर पण तिला कामं असतात. तर अशा वेळेस तुम्ही <coughs> तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही सेवा केली तरी चालेल. माझं लहान बाळ आहे ताई, मी एका बैठकीत स्वामी चरित्र सारामृत होणार नाही, मी दोनदा वाचू शकते का? म्हणजेच काय, एक ते एकवीस अध्याय. जर मी आज जर मी सकाळी अकरा अध्याय वाचले तर मी संध्याकाळी बाकीचे अध्याय वाचू शकते का? हो, तुम्ही वाचू शकता. शक्यतो आहे ना, जेव्हा आपले बाळ झोपतं, आपले कामं आवरता तेव्हा सेवा करा. पण अचानक झोका द्यायला उठणं किंवा कधी कधी फीड करायला उठणं ह्या गोष्टी पण आपल्याकडनं घडतात. तर मग अशा वेळेस तुम्ही काहीच काळजी करू नका, जसं जमेल तसं तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. मांसाहार वर्ज्य. ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात केली त्या दिवसापासून मांसाहार ते शेवटच्या सेवेपर्यंत मांसाहार वर्ज्य, नॉनव्हेज खायचं नाही, हा आधीचा नियम. दुसरं, ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं, हरकत नाही. तुमच्या ज्या काही असंख्य अडचणी असतील, नोकरी, संतान, लग्न कार्य किंवा ज्या काही तुमच्या एक्स वाय झेड स्वतःचं घर, असंख्य अडचणींवर जर तुम्ही ही सेवा केली तर महाराजांनी शपथ सांगते तुमच्या अडचणी मार्गी लागणारच, तुमचे कामं होणारच. पण मी एवढं केलं तर तेवढं मिळेल का, असं करू का, म्हणजे प्रचंड कमेंट्स असतात की ताई असं चालेल का? नाही, आपल्याला काही जरी आपण अध्यात्मात आहोत, महाराजांची सेवा करा आणि काही नाही, महाराजांची सा साधी सोपी सेवा असते. तुम्ही मांडणी नाही केली तरी चालेल, उपवास करायची गरज नाही, दोन्ही टाइम खाऊ शकता, कांदा लसूणही खाऊ शकता, हरकत नाही. फक्त आहे ना तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. तुम्ही महाराजांची संकल्पयुक्त सेवा करत आहेत, दुसऱ्यांच्या घरचं काही नाही खायचं नाही. ताई मी एकशे आठ पारायण कर करत आहे तर तुम्हाला ही सेवा करायची गरज नाही. ज्यांची गुरुवार चालू आहे तर गुरुवारी तो तुम्हाला दोनदा पठण करायचं आहे. ही पण सेवा असते आणि ती पण सेवा असते. मग एखाद्या दिवशी म्हणून सांगते की थोडंसं दोन तीन दिवस आधी ना लवकर सेवा करा. आता दोन गुरुवार येतील, दोन तीन गुरुवार येतील, दोन येतील, हां दोन दोन तीन येतील, तर मग तुम्हाला काय करायचं आहे, मग त्याच्या आधी जर तुम्ही दोन तीन दिवस आधी सेवा केली तर हरकत नाही, कारण ओढाताण होते, मी समजू शकतं. प लहान बाळ असता, घरातल्या जबाबदारी, आता शाळा पण सुरू होणार आहे, टिफिन द्या, घरातली कामं आवरा, बऱ्याच काही कामं असतात. मग त्याच्यासाठी जर तुम्ही एक दोन दिवस आधी सेवा केली तरी हरकत नाही. मला फक्त एक सांगायचं की असंख्य स्वामी भक्तांनी मिळून आपल्याला ही सामूहिक सेवा करायची आहे.
आणि काहीही न मागता सेवा करायची आहे. बघा आयुष्याचं सोनं होईल. महाराज सगळ्या इच्छा सगळ्यांना सगळं देतात, पण कधी योग्य वेळ आल्याशिवाय कोणालाही काही भेटेल नाही. तुम्ही किती ओरडा कागा, किती त्यांना त्यांच्या धावा करा, पण नाही, तुमची योग्य वेळ आल्यावर तुम्हाला व्याजासकट, तुम्ही केलेल्या सेवेचं व्याजासकट तुम्हाला त्याचं परतफेड मिळणार आहे. पण तुम्ही जर काहीही न मागता, आता तुम्ही किती पण अडचणीत आहात, संकटात आहात, मानसिक, शारीरिक, आर्थिक तुमचे कष्ट आहे, एकच दिवस आहे, त्यांना सांगा ना, संकल्प केल्यावर सगळं सांगा काय आहे काय नाही. पण एकवीस दिवस तीस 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 लांबण लावू नका, सगळं चांगलं होणार आहे, योग्य वेळ आल्याशिवाय नाही. हे कलियुग आहे, एकदा पारायण केल्यावर लगेच महाराज येतील आणि काय तुझं नाही. जोपर्यंत तुमचा कर्माचा भोग भोगत नाही तोपर्यंत तुम्हाला सद्गुरूची प्राप्ती होत नाही, तुम्हाला तुम्हाला जे काही हवं आहे ते मिळत नाही. आता माझं मागच्या जन्माचं कर्मफळ एक किलो आहे, म्हणजे माझं एक किलोचं पाप माझ्या मा माथी आहे. मग मी जर पावशेर सेवा करून माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण होणार आहे का? नाही. मग त्याच्यासाठी तुमची सेवा वाढवा. जेव्हा सेवा करताना अडचणी येतात, निर्माण होतात, तेव्हा समजायचं की माझा खडतर खडतर प्रारब्ध आहे आणि तो कमी व्हावा म्हणून मला सेवा करायची आहे. आपलं असं असतं ना, इतकंच करायचं आणि इतकं मागायचं नाही. आपलं मागचं जन्माचं पण आपण घेऊन आलो आहे. तुम्ही म्हणाल मागचा जन्म कोणी पाहिला आहे? ज्यांनी भागवत गीता भगवद्गीता वाचली आहे, ज्या जे श्रीपाद श्रीवल्लभ गुरुचरित्र ज्यांनी वाचलं आहे आणि ज्यांनी गरुड पुराण ऐकलं आहे त्यांना याचं उत्तर मिळून जाईल. पण ज्यांना माहिती नाही आहे तर त्यांनी हे ऐकावं की आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा खूप काही घेऊन येतो, चांगलं तर घेऊन येतो पण त्याच्याबरोबर वाईटही घेऊन येतो. म्हणून जर माझं एक किलोचं पाप आहे तर मी पावशेर सेवेत होणार नाही आहे. मला ते एक दीड किलोचं सेवा करावं लागेल, तेव्हा ती एक किलोची सेवा माझी नील होईल आणि मग ते पावशेर जे काही माझा बँक बॅलन्स आहे त्याचा त्याची मला फलप्राप्ती होईल. म्हणून काहीतरी द्यावं म्हणून नाही, अहो खूप काही दिलं हो त्यांनी, तुमच्यापासून माझ्यापर्यंत महाराजांनी खूप काही दिले आणि ते खूप काही दिलं आहे म्हणून आपल्याला सेवा करायची आहे. तर चला सगळ्यांनी मिळून आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त ही गुरुपौर्णिमा सगळ्यांची एकदम सुंदर, एकदम छान छान सगळं चांगलं होणार आहे. सगळ्यांच्या मनोकामना महाराज पूर्ण करणार आहे, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.